किती झाले? 15 लाख. काय? याच नारळाच्या माध्यमातून आम्हाला मिळतात 15 लाख रुपये. विश्वास बसत नाहीये ना पुणेकर? अहो खरंच, नारळाच्या शेतीतनं तुम्हाला मिळणार आहे 15 लाखांचं उत्पन्न. एका वर्षात 350 ते 450 फळं देणारी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही प्रजात तुम्हाला मिळवून देते वर्षात 15 लाखांचं उत्पन्न. अवघ्या 15 ते 17 महिन्यात आकारानं मोठ्या असलेल्या या नारळात खोबऱ्याचं प्रमाण 150 ग्रॅम ते 160 ग्रॅम, पाण्याचं प्रमाण 500 मिली ते 800 मिली, तेलाचं प्रमाण 62% ते 64%, म्हणजेच क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज. नारळाची एकच नाही तर 6 प्रकारच्या व्हरायटीज मिळणार आहेत तुम्हाला फक्त कृष्णाई नर्सरीमध्ये. आजच नारळाची लागवड करा आणि मिळवा लाखोत उत्पन्न. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा कृष्णाई नर्सरी, उरुळी कांचन, पुणे. आणि अशाच भन्नाट ट्रेंड्ससाठी फॉलो करा पुणे ट्रेंड्सला.